आज आहे ना इतकी छान आणि टेस्टी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. किचनमध्ये जाऊन करणार आहे आणि मी स्वतः खाते ही रेसिपी, फार आवडते मला. आणि बनते म्हटलं तर दोनच मिनटं लागतात, जास्त वेळच लागत नाही. आणि याच्याने फायदा काय होतो, माझं वजन मेंटेनमध्ये राहतं. आता माझं वजन मला मेंटेनमध्ये ठेवायचं म्हणून मी ही रेसिपी बनवते. का तर याच्यामध्ये चांगल्या पद्धतीत प्रोटीन आहे, फायबर याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे, प्रोटीन याच्यामध्ये आहे आणि वजन मेंटेन ठेवायला खूप जास्त मदत करते. आता तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर तुम्ही काय करायचं, आता मी वजन मेंटेन ठेवायचं म्हणून मी नाश्त्यामध्ये खाते. तुम्हाला फास्ट वजन कमी करायचं आहे तर ही रेसिपी तुम्ही कशी खाणार आहात, तर तुम्हाला ही रेसिपी नाश्त्यामध्ये घेऊ शकता, जेवणामध्ये घेऊ शकता, रात्रीच्या जेवणामध्ये घेऊ शकता, दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकता. तुम्ही दोन टाइम दिवसात ही रेसिपी खाऊ शकता केव्हाही, तुम्हाला जेव्हा कम्फर्टेबल आहे तेव्हा, जेव्हा तुमच्याकडनं वे वेळ आहे तुम्हाला आता मी हे पटकन बनवून खाऊ शकते तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. अगदी झटपट आहे, काहीच तामझाम नाही. कारण की काय होतं ना, आपण काय असं बनवायला जातो आणि ते आपल्याकडनं बनतच नाही, मग आपल्याला कंटाळा येतो, जाऊ दे त्यापेक्षा भाजी चपाती डाळ भात खाल्लेला परवडला. पण त्याच्याने काय होतं, आपलं ना वजन एक मेंटेनमध्ये राहतं किंवा नाही आपलं वजन कमी होतं. पण अशा काही हेल्दी हेल्दी पौष्टिक रेसिपी असतात ज्या खायला खूप टेस्टी लागतात आणि त्याच्याने आपलं फास्ट वजन देखील कमी होतं. आता ही रेसिपी खात आहोत, ठीक आहे, तर नुसती रेसिपीज खाऊन आपलं वेट कमी होणार तर आहेच, कारण की याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबर आहे. पण ही रेसिपी जर तुम्ही दोन टाईम खात असाल दिवसातनं तर फास्ट वजन कमी होणार आहे तुमचं. दोन दिवस खायची, एक दिवस ब्रेक घ्यायचा, दोन दिवस खायची, एक दिवस ब्रेक घ्यायचा. आणि ही रेसिपी खात आहोत आपण तर चांगल्या पद्धतीने आपल्याला पाणी प्यायचं आहे. जेव्हा आपल्याला भूक फील झालेली आहे तेव्हा दोन ग्लास पाणी पिऊन घ्यायचं. जेव्हा आपल्याला वाटतं आता पाणी काहीतरी खायचं मन करत आहे तेव्हा दोन ग्लास पाणी पिऊन घ्यायचं. छान असं आपलं डाएट मेंटेन ठेवायचं आणि फास्ट वजन कमी करायचं. जास्त बडबड नाही करत आहे, पटकन जाऊया किचनमध्ये. ज्या गोष्टी सांगितल्या त्या लक्षात ठेवायच्या आहे. फक्त पाण्याची हॅबिट, बाहेरचं खायचं नाही आहे, कारण की बाहेरचं खाऊन येत आहे आणि घरी रेसिपी बनवता तर काहीच फायदा होणार नाही. पटकन जाऊया आपण आणि पटकन बनवून घेऊया आणि टेस्टी टेस्टी आहे, तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, पुढे तुम्हाला सांगते. चला पटकन जाऊया किचनमध्ये.
आता इथे मी मूग घेतलेले आहेत आणि हे भिजवलेले मूग आहेत. तुम्ही इथे मोड आलेले पण घेऊ शकता किंवा दोन तास अगोदर भिजवलेले असतील ना ते पण तुमच्याला चालतील. आता मुगाची रेसिपी बनवते. मूग आहेत ना खास करून खूप जास्त फायदा करतात वजन कमी करण्यासाठी. आपण कडधान्य वेगवेगळ्या पद्धतीने घेतो, पण मुगाचे पदार्थ मूग घेतले ना की जास्त फास्ट वजन कमी होते. याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. तर पटकन आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आणि बारीक याची पेस्ट केलेली आहे. अशी जास्त बारीक पण नाही करायची, अशीच ठेवायची जशी मी ठेवलेली आहे. पाण्याचा वापर करायचा नाही याच्यामध्ये अजिबातच. आता इथे मी अर्धा टेबलस्पून मी जी ओवा घातलेला आहे. तुम्ही इथे जिऱ्याचा वापर करू शकता, ओव्याचाही करू शकता. ओव्याचा केला तर खूप जास्त टेस्ट येते.
किसून घेतलेला आहे एक गाजर. याच्यामध्ये छान अशा भाज्या घालायच्या. पत्ताकोबी घेतलेली बारीक कट करून, खूप जास्त चांगली टेस्ट येते याच्याने. आणि हिरवी मिरची घेतलेली, मला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. थोडंसं चवीपुरतं इथे मीठ घातलेलं आहे आणि आता याला मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. बस याच्यामध्ये मी कांदा घालायला विसरली आणि लास्टला इथे घालायचं आहे चण्याचं पीठ. तर याच्याने काय होणार आहे ना, मस्त आपलं जे पण पुढे बनवते खूप छान टेस्टी बनणार आहे. चण्याचं पीठ आणि मुगाचं हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं. भाजी त्याच्यामध्ये सगळं ॲड केलेलं आहेत. मस्त हाताने आपण आता हे मीठ पीठ आहे ना घट्ट करून घ्यायचं. पाण्याचा वापर अजिबातच नाही करायचा, कारण की आपण याचे कटलेट बनवणार आहोत, टिक्की बनवणार आहोत. अशा पद्धतीने मी आता घट्ट करून घेतलं आणि इतके झटपट बनतात. का याचं कारण असं आहे की याच्यामध्ये ना तेलाचा वापर पण खूप कमी लागतो आपल्याला, अजिबात जास्त तेल पण खाण्यामध्ये येत नाही आणि छान पोट पण आपलं खूप भरल्यासारखं राहतं. आता हे मस्त मिक्स करून झालं. थोडंसं तुपाला तुपाचा हात मी करून घेतला थोडासा चिपकू नये म्हणून, आणि असे हातावरती छोट्या छोट्या टिक्क्या बनवते, जशा मला पाहिजे तशा तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर आता अशा पद्धतीने केलेले बघू शकता तुम्ही पुढे. आणि आता तवा गॅसवरती ठेवलेला, थोडंसं तुपाचा वापर इथे तव्यावरती करायचा की पटकन ह्या भाजायच्या आहेत आपल्याला, दोन्ही साईडला मस्त खमंग परतून घ्यायच्या आहेत. इथे तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलाचाही करू शकता. कमी प्रमाणात तेल लागतं किंवा तूपही कमी प्रमाणात लागतं. तर आता असे मी चार टिक्क्या बनवून घेते. छान दोन्ही साईडला छान खमंग परतून घ्यायच्या. फास्ट गॅसवरती नाही, थोडंसं गॅस कमीच ठेवायचा आणि असं मस्त हे करून घ्यायचं. इतक्या छान इतके टेस्टी लागत होत्या, मी स्वतः खाल्लेल्या आहेत, तर मला खूप आव आवडली ही रेसिपी म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि याच्याने वेट कसं कमी होणार आहे, कारण की चण्याचं पीठमध्ये चांगलं प्रोटीन सोर्स आहे, मुगामध्ये चांगला प्रोटीन सोर्स आहे आणि भाज्या याच्यामध्ये घातलेल्या तर फायबर देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला भेटणार आहे. आणि वजन कमी करायला लागतंय काय ना आपल्याला, ह्या दोनच गोष्टी जास्त लागतात. आणि जर तुम्ही हे दोन टाईम खाल्लेले, आता सकाळी दोन टिक्या खाल्ल्या, संध्याकाळी दोन टिक्या खाल्ल्या, असं कंटिन्युअसली तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जर हे केलं तर तुम्हाला जास्त चांगला रिझल्ट भेटेल वजन कमी करण्यासाठी. खरंच सांगते, खूप फास्ट वजन कमी होतं जर आपण अशा हेल्दी हेल्दी पौष्टिक रेसिपी जर बनवून खाल्ल्या. चपाती भाताचं इंटेक न करता अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या पदार्थ खाल्ले आणि पोटही आपलं छानपैकी भरेल आणि मनही भरेल आणि वजनही आपलं फास्ट कमी होईल. म्हणून अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपी आपल्याला बनवायच्या असतात आणि मी तेच तुमच्यासाठी आज घेऊन आलेले. कशी वाटली रेसिपी सांगायचं मला कमेंटमध्ये तुम्ही सगळ्यांनी, आणि एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त, मला तर आवडलं, कारण की चिपकायचं कसलंच टेन्शन नव्हतं, मस्त खमंग झाल्या पण होत्या. आता ही तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबिरीची, हिरवी मिरची चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. असंही खाल्लं तरी खमंगच लागणार आहे. कांदा घालायला विसरली, पुढे बोलली होती मी तुम्हाला, पण इथे तुम्ही कांदा घातला तर अजून जास्त टेस्ट येईल.
मी नाही घातलेले. तर अशा पद्धतीने छान आपल्या टिक्क्या बनवून झालेल्या आहेत मस्त. आणि दोनच ठिकाणी खूप चांगलं पोट भरलेलं आहे माझं. तर करून बघा तुम्ही एकदा आणि खाऊन बघा, खूप आवडेल तुम्हाला, नक्कीच आवडेल. सोपी पद्धत आहे आणि झटपट बनते, जास्त वेळही लागत नाही. तर करून बघा एकदा तरी.
आहे का नाही छान कटलेट? कारण की मला ना खरं सांगायचं तर डोसे वगैरे म्हटलं की मुगाचे डोसे खास करून माझ्याकडनं तर नेहमी खराबच होतात, अजिबातच मला येत नाहीत. असे नॉर्मल डोसे तरी ठीकठाक बनवते, पण मुगाचे डोसे बनवायला खूप टेन्शन असतं. खूप ते पीठ आहे ना सॉफ्ट असतं, पटकन बनत नाही. बनले तरी एकदम पातळ असतात, दोन खायचे की चार खायचे समजतच नाही. ठीक आहे ना, हे कटलेट बनवा तुम्ही, याच्यामध्ये बेसन घातलेले खा, छान अशी टेस्ट येते. तर खूप खूप म्हणजे टेस्ट लागते. कांदा याच्यामध्ये घालायचा आहे भरपूर, मी घालायला विसरली होती. तुम्ही पण घालू शकता, नसेल घालत तर स्किप देखील करू शकता, काही हरकत नाही आहे. पण दोन जरी खाल्ले तर खूप आहे. चार बनवलेले तर दोन टायमाचे मस्त बनवून ठेवायचे. चार बनवले, सकाळी दोन, रात्री दोन, बस. अजून काहीच नको पाहिजे असतं आपल्याला याच्यामध्ये. दुपारी जर खाताय तर तुम्ही दुपारी ताक दही असं घेऊ शकता. रात्री खाताय तर पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरची चटणी, मिरचीची चटणी, जे पण लागतं ते तुम्ही घेऊ शकता, खाऊ शकता. पाणी जास्त प्यायचं, बाहेरचं खायचं नाही, एवढ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत. हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली सांगा पटकन कमेंटमध्ये. लाईक करायला विसरू नका. चॅनल तिकडून नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हेल्दी, स्वस्त, मस्त राहायचं अशा टेस्टी टेस्टी रेसिपी खाऊन. भेटूया परत.